आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
पाच रुपये, सहा रुपये, तीनशे दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, तीनशे चौदा रुपये, तीनशे चौदा रुपये, तीनशे पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, एकोणीस रुपये, तीनशे एकवीस रुपये, एक मार्क आहे. दोनशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, यस मार्क आहे. तीनशे एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये, तीनशे दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, एकोणीस रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे एकवीस रुपये, यस मार्क आहे. दोनशे साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये, तीनशे रुपये, एक रुपया, दोन रुपये, तीन रुपये, तीनशे चार रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे सहा रुपये, तीनशे सहा रुपये, तीनशे सहा रुपये, सात रुपये, तीनशे आठ रुपये, तीनशे नऊ रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये एसी, तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, दोनशे शहात्तर रुपये, तुझे नाही, तुझे नाही, यांचे दोनशे सत्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये एन डी ए, दोनशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, बरं तुम्हाला दोनशे पासष्ट रुपये, डबल बी पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, तीनशे बारा रुपये, तीनशे बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, तीनशे पंधरा रुपये, एक मार्क रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, किती दोनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये डबल सचिनचे पण बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, कोणाचे शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये एन डी, तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये डबल बी, पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, दोनशे सदुसष्ट रुपये.
पंच्याहत्तर. सत्तावीस रुपयात नाही अजून विकले, पण अठ्ठावीस ते तीस कांदे.
तुला करायची ती जोड नाही घ्यायची, पत्ती येऊन द्यायची. दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये काय.